तर नमस्कार मंडळी, आम्ही आता फिरायला निघालेले आहोत, कारण आजचा सुट्टीचा दिवस आहे, संडे म्हटलं तर गावाकडे वातावरण पण एकदम ग्रीन झालेलं आहे, हिरवळ जिकडे तिकडे हिरवळ तयार झालेली आहे. आणि आज सकाळपासनं पाऊस सुरू होता, शेतातले कामं वगैरे सुरू झालेले आहेत, अनेक ठिकाणी रोवणे सुद्धा झालेले आहेत. आणि अधूनमधून गावाकडे चक्कर झालीच पाहिजे, कारण गावासोबतची नाड जुळून असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आम्ही आज फिरायला पण आलेलो आहोत आणि गावाकडे पण फिरणं. तर चला मंडळी, भेटत राहू आपण या ब्लॉगच्या माध्यमातून. आपण बघत आहात Praful Dhoke Vlog. हे प्रफुल्ल दादा ढोके आहेत, ड्रायव्हिंग करताय. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत पांढरजवळ तीस मांडळ आहे, जी आमच्या परिसरामध्ये मोठी बाजारपेठ म्हणून तालुक्यात प्रसिद्ध आहे. अनेक मित्रमंडळी आमच्या पांढरला राहतात. इकडे आहे लेमदेव पाटील महाविद्यालय, हा परिसर लेमदेव पाटील महाविद्यालयाचा आहे.
तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत अ, कुही तालुक्यातील पांढरगोटा या गावात, अ, जिथे आपले अ, निसर्गप्रेमी, पर्यावरणप्रेमी, वृक्षप्रेमी म्हणजेच रमाकांत दादा शेंडे यांनी इथे नव्वद प्रजात अ, नव्वद प्रजातीचे अ, झाडे लावले आहेत. नि निदान तीन हजार ते चार हजार पाच हजार असे झाडं लावले आहेत. तर त्यांच्याकडून आपण पुरेपूर माहिती घेऊच. हो हो.
नमस्कार, आपण प्रफुल्लदादा ढोक यांचं यूट्यूब चॅनल बघत आहात. आज पांढरगोटा येथे प्रफुल्लदादा ढोक आणि त्यांच्या टीमनी भेट दिलेली आहे. इथे आम्ही मागील दोन वर्षापासून की तीन वर्षापासून वृक्ष संवर्धनाचं काम करतो. याच्यामध्ये ग्रामपंचायत प्रशासन, पंचायत समिती आणि ही जी तुम्हाला इकडे बाजूला बालगोपाल मंडळी दिसत आहे, ही वृक्ष लागवडीसाठी नेहमी मदत करत असते किंवा गावातील सर्व मंडळी या लोकसहभागातून हा एक औषधबाग आणि फळबागेचा एक प्रकल्प राबवत आहोत आम्ही. जवळपास नव्वद प्रकारचे झाडे इथे लावलेली आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता की ही एका वर्षातील झाडं आहेत. बघू शकता चार चार पाच पाच फुटाची झाले आहेत करंजीची. आणि आता ही जी संपूर्ण बघा ही औषध बाग आहे. इथे हेटी, कडुलिंब, त्याच्याप्रमाणे मोहो, वेगवेगळ्या प्रकारची इथे झाडांची प्रजाती आहेत. आणि आपण इथूनच समोरच आता बघणार आहोत तिथे फळझाडांची झाडे, फळबागेत आपण इथून समोर प्रस्थान करणार आहोत.
आपण आता आले आहोत फळबागेमध्ये. आपण इथे बघू शकता विविध प्रकारचे फळझाडांची लागवड केलेली आहे. इथे तुम्ही बाजूला बघू शकता, इथे आपलं अंजिराची झाडं आहेत, त्याच्यानंतर तेजपानाची झाडं आहेत, त्याच्यानंतर पपई, त्याच्यानंतर जांभूळ आहे, अशा विविध प्रकारचे झाडं आहेत. त्याच्यानंतर आपण जो हिंदीमध्ये कटिया म्हणतात, फणस आहे, अशी विविध प्रकारची झाडं आहेत. आणि चिकू झालं, म्हणजे जवळपास आपण जी सर्व तुम्हाला झाडं म्हटलं, ही फळबाग आहे. तुम्ही तिथं बघू शकता की झाडं आपल्या दोन वर्षामध्ये आपली फळबाग फुलायला लागली आहे. त्याच्यानंतर इथे पुष्कळ जणांना प्रश्न पडतो की आपण तुम्ही विविध प्रकारची झाडं का बरं लावली, म्हणजे एक बॉटनिकल गार्डन इथे कसं तयार होईल आणि गावाचं एक याच्यातून उत्पन्नाचा स्रोत कसा का वाढेल. आपण तर झाडं लावतोच, पण झाडं लावताना सुद्धा हा विचार केला पाहिजे की आपण झाडं कोणत्या प्रकारची लावली पाहिजे. म्हणून आम्ही ही फळबाग तयार केलेली आहे. याच्यातून येणाऱ्या काही दिवसामध्ये गाव गावाला, ग्रामपंचायतला नक्कीच उत्पन्न मिळेल आणि त्याचा हातभार गावाच्या विकासासाठी होईल. याच्यासाठी वृक्ष संवर्धन टीम पांढरगोटा हे सतत प्रयत्न करत आहे आणि प्रयत्न करत असताना गावातील भागवत सप्ताह, भीम सप्ताह हे सगळे बाजूला सारून एक नवीन चळवळ कशी उभी करता येईल म्हणून दोन हजार दोन वर्षाआधी वृक्ष लागवड सप्ताह आम्ही साजरा केला. आणि वृक्ष लागवड सप्ताहामधून आता खूप साऱ्या अशा ज्या संघटना आहेत, विविध संघटना आहेत, ह्या जुळत आहेत आणि पुन्हा जुळत राहतील. यावर्षी एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट हा वृक्ष लागवड सप्ताह आम्ही साजरा करणार आहोत. त्यासाठी तुम्ही सुद्धा येऊन आम्हाला मदत करू शकता किंवा तुम्ही आर्थिक किंवा एक श्रमदान करून सुद्धा मदत करू शकता.
तर मित्रांनो, आतापर्यंत आपण अ, विविध झाडांची, फुलांच्या झाडांची किंवा अनेक झाडांची आपण आतापर्यंत माहिती ऐकली. आता आपले रमाकांत दादा आपल्याला अ, आपला जो साधारणतः गवत असतो आणि गवत नेमकं गवताचं कारण काय आहे, त्याचं काय अ, माहिती आहे ते आपल्याला अ, रमाकांत दादा आपल्याला अ, आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
पुष्कळ जणांनी मला हा प्रश्न विचारला होता की आता फळगा फळबागेमध्ये तुमचा क कचरा किंवा गवत खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. तुम्ही बघू शकता आता इथे एक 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 फूट आपला कचरा किंवा गवत झालेला आहे. पण याच्या मागचं गवत न काढण्याचं कारणही आहे. यावर्षी जेव्हा पर्यावरण संमेलनामध्ये गेलो आणि त्याच्यानंतर राईबाई, पद्मश्री राईबाई पोपरे, त्याच्यानंतर हिरवे बाजारचे आदर्श सरपंच पोपटराव पवार यांची भेट झाली. त्यांनी काही टिप्स दिल्या की आपण जेव्हा झाडाजवळचा गवत काढतो तर त्याच्यामुळे काय होते, पूर्ण गवताची जी खोलवर झालेले रूट्स आहेत ती पण त्याच्यासोबत काढत असतो. याच्यामुळे काय होते, गवत असल्यामुळे इथे उन्हाळ्यामध्ये आपल्याला काय होईल, याच्यामुळे रेन वॉटर हार्वेस्टिंग याच्यामुळे होत आहे. कारण गवतामुळे गवताचे मुळं मुळामधून पाणी ह्या जमिनीत पाझरल्या जातो. त्याच्यामुळे काय होईल, उन्हाळ्यामध्ये वगैरे जेव्हा पाण्याची जेव्हा कमतरता होईल तेव्हा हा जो रेन वॉटर हार्वेस्टिंग करून आपला पाणी जो आतमध्ये गेलेला आहे तो या झाडांना नक्कीच फायदा होईल. आता ही तुम्ही जांबाची झाडं बघू शकता किंवा इतरत्र आपलं आवळ्याची झाडं बघू शकता. हा गवत न काढण्याचं कारण एकच आहे आणि त्यातल्या त्यात गवत काढल्यामुळे किंवा इथे तणनाशक जर मारलं असतं तर गावातल्या लोकांना वत सुद्धा झालं नसतं. याच्यामध्ये आपण चराईबंदी केलेली आहे. इथे चराईबंदी करण्याचा मागचा एकच उद्देश होता की इथे जर गुरंढोरं जर चरली असती तर आपल्या झाडांना पण नुकसान झालं असतं. गावातील सर्व लोक आता या गवताला कापून सनी आपल्या गुराढोरांना ती चारा म्हणून खायला देत आहेत. याच्यामुळे दोन उद्दिष्ट आपले हे झाले की एक तर रेन वॉटर हार्वेस्टिंग रूट्समधनं झालं आणि गुराढोरांना चारा सुद्धा मिळत आहे. याच्या मागचा जो रेन वॉटर हार्वेस्ट गवताचं गवत ठेवण्या न काढण्याच्या मागचं हे कारण होतं. पुन्हा एक प्रश्न होता की तुम्ही ही झाडं कुठून आणली, काय आणली, कसे इथे झाडं लावली. ही सर्व झाडं लोकवर्गणीमधनं, जी फळझाडं दिसतात ती लोकवर्गणीमधनं किंवा पंचायत समितीमधून काही झाड मिळाली ती लावली आहेत. आणि इथल्या प्रत्येक झाडाच्या मागे एक रहस्य किंवा इतिहास म्हणू शकतो आहे. हा तुम्हाला इथे जो उभा आहे मी आज सागाच्या झाडाजवळ, याचा एक तुम्हाला एक कारण सांगतो. या सांग या झाडाचं स्पेशल सांगण्याचं कारण असं आहे की सागाची जेवढी झाडं इथे आहेत ही श्रावण शेंडे यांनी लावलेली आहेत. आज ते या जगात नाही, पण त्यांनी लावलेलं जे हे झाड आहे हे आपल्या सोबत आजही आपल्याला ऑक्सिजन किंवा आपल्या समोर उभा आहे. म्हणजे विचार करा, एक झाड तुम्ही असले किंवा नसले तरी काही फरक पडत नाही, पण तुम्ही जर एक जर झाड लावून ठेवलं तर तो भविष्याच्या दृष्टीने खूप छान होईल. कारण आज हा सागाचे झाड आहेत, आज खूप खूप जण मागतात तुम्हाला प्रत्येक झाडामागे आज एक व्ही एस के निर्माण असेल, त्याच्यात जे सी आय असेल इंटरनॅशनल, अशा विविध संघटनांनी येऊन झाडं लावली आहेत. वृक्ष संवर्धन टीम मंडळ असेल, विविध शाळेतील किंवा विविध माझे मित्रमंडळी असतील, माझे वर्गमित्र असतील, त्यांनी शंभर दोनशे रुपये किंवा झाड डोनेट करून, तसं संत गजानन पतसंस्था आहे यांनी सुद्धा शंभर झाडं दिली होती. त्याच्यानंतर प्रत्येक झोन गावातील जे बाहेर राहतात त्यांनी शंभर दोनशे हजार रुपये असे वर्गणी गोळा करून वृक्ष लागवड सप्ताह साजरा करण्यासाठी म्हणजे सात दिवस सतत वृक्ष लागवड करून ते कसं काय करता येईल आपल्या गावामध्ये फळबाग तयार. आता तुम्हाला हे दिसत आहे, या जागी जर तुम्ही जर दोन वर्ष आधी आले असते तर या ठिकाणी पूर्ण बंजर जागा होती. आज इथे फळबाग उभी आहे आणि या फळबागेत तुम्हाला विविध प्रकारची, तुम्ही सफरचंदा झाड बघितलं असेल, दादांनी स्पेशली मला सफरचंदा झाड कसा राहतो तो दाखवा म्हटलं, तुम्हाला मी सफरचंदा झाड सुद्धा दाखवतोय.
हे सफरचंदाचं झाड आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपल्या भागामध्ये होत नाही म्हटलं, पण आम्ही जास्त झाडं लावली नाही सफरचंदाची, दहाच लावली. काही वातावरण शुद्ध झाल्यामुळे हे सुद्धा एक सफरचंदाचं झाड आहे. आता मागील दहा तीस तारखेपासून कंटिन्यू पाऊस येत असल्यामुळे पाणी पण जमा झालं आहे. हे नारळ सुद्धा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बाजूला ती छोटी छोटी झाडं दिसत आहेत तिकडे, ती लिचीची झाडं आहेत. म्हणजे आपण प्रत्येक प्रकारची झाडं लावण्याचा प्रयत्न केला. आणि सर्वात मोठा पुन्हा प्रश्न होता, यावर्षी सर्वात महाग जर होतोय लिंबू, तर आपण इकडे पूर्ण लिंबाची झाडं लावलेली आहे. इथे आपण कचरा साफ न करण्याचं कारण तुम्हाला सांगितलं होतं की रेन वॉटर हार्वेस्टिंग. आता इथनं आता हे सर्व आपण कचरा वगैरे साफ करणार. शंभर ते शंभर सव्वाशे झाडं आहेत इथे, प्रत्येक आठ आठ फुटावरती ही झाडं लावलेली आहेत लिंबाची. तर इथे आपण लिंबाची बाग आहे, म्हणजे अशा छोट्या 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 बागा विविध प्रकारच्या झाडांच्या इथे लावलेल्या आहेत.
अ, आपण अनेक सप्ताह असे त्या अ, गावागावात साजरा करतो, तर एक हा एक अनोखा सप्ताह आपल्याला पाहायला मिळत आहे किंवा ऐकायला मिळत आहे, तो म्हणजे वृक्ष लागवड सप्ताह. हा मला वाटतं मी कदाचित माझ्या जीवनातील अ, पहिल्यांदा ऐकलेला आहे आणि महाराष्ट्रात तर पहिल्यांदाच होत असेल वृक्ष लागवड सप्ताह. तर वृक्ष लागवड सप्ताह का बरं करावा याची माहिती आपल्याला रमाकांत दादा रमाकांत दादा पुरेपूर देतील.
फार्मिंग बघू शकता आपण. ते जाऊ द्या, दूरची गोष्ट कशाला. आज कंटिन्युअस तीस जूनपासनं पाऊस येत आहे. आज मला वाटते बावीस जुलै आहे, म्हणजे जवळपास रोज पाऊस येतोय, रोज पाऊस येतोय. हा क्लायमेट चेंज आहे, ग्लोबल वॉर्मिंग आहे, सर्व काही जो आपला जो मानवी जीवनचक्र आहे हा कुठेतरी कमी पडत आहे किंवा एक त्याला खीड पोहोचलेली आहे. म्हणून वृक्ष लागवड सप्ताह करणे गरजेचं आहे. याच्यासाठी आहे की प्रत्येक व्यक्तीने कमीत कमी वर्षभरामध्ये दोन झाडं लावून ती जगवली पाहिजे, किंवा फक्त फोटोपुरती झाडं काढायची, सेल्फी काढायची आणि ट्री प्लांटेशन केलोय बा हे सांगत फिरायचं, हे कुठेतरी मला अयोग्य वाटते. आणि मॅक्झिमम ठिकाणी बघत असताना असंच होते की झाडं लावली की विसरून जातात. या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण तुम्ही जी झाडं लावलेली आहेत ही आम्ही झाडं जगवण्याचा सुद्धा प्रयत्न केला. म्हणजे वृक्ष लागवड सप्ताह साजरा करून फक्त फोटो काढले आणि झाडं लावले असं नाही, आम्ही झाडं लावून ती जगवण्याचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये मी फक्त एक मामूली मात्र म्हणजे एक नाममात्र एक सदस्य आहे, पण याच्या मागे सर्व टीमचं तसंच शासकीय प्र प्रशासकीय यंत्रणेचा सुद्धा सहभाग आहे. कारण जेव्हापर्यंत प्रशासकीय यंत्रणा तुम्हाला मदत करत नाही तोपर्यंत कुठेतरी आपली योजना किंवा आपला प्रकल्प यशस्वी सुद्धा होत नाही. आज हा प्रकल्प यशस्वी झाल्यामुळे आम्ही जसे हा पुनर्वसित गाव आहे, तर पुनर्वसित गाव असल्यामुळे असे असंख्य म्हणजे सॉरी असंख्य म्हणतोय एकशे बावन्न ही गोसपूर्व प्रकल्प गाव गाव आहेत त्या गावामध्ये असे जर आपण प्रकल्प राबवत गेलो तर काय होईल, प्रत्येक गावामध्ये एक फळबाग तयार होईल आणि ते ग्रामपंचायतला उत्पन्न तयार होईल. त्यामुळे जसे आपले जिल्हा परिषद सीईओ कुंभेज योगेश कुंभेजकर सर असतील, यांनी या गोष्टीचा एक एक त्याला त्यांची ही गोष्ट निदर्शनात आली. त्यांनी निदर्शनात आल्यामुळे त्यांनी प्रत्येक पुनर्वसनावरती आपण फळझाडं कसं देता येईल. मागच्या वर्षी माझ्याच गावाच्या बाजूला असलेला करंडला गाव आहे, इथे चौदाशे झाडं आणि आताच माझी जी ग्रामपंचायत आहे तिथे पुन्हा चौदाशे फळझाडांची लागवड करतोय. म्हणजे आपण जसं आपलं काय म्हणतो आपण मनरेगामध्ये विविध प्रकारची झाडं लावली जातात, पण ती कुठेतरी ग्रामपंचायतला उत्पन्न देणारी नव्हती. हा, ऑक्सिजन देणारी आहे, सर्व काही बरोबर आहे, पण ऑक्सिजन प्लस उत्पन्न देणारी झाडं ही आपल्या पंचायत समितीमार्फत आता देण्यात येत आहेत. म्हणजे एक हा जो इम्पॅक्ट आहे वृक्ष लागवड सप्ताहाचा, हा इम्पॅक्ट कुठेतरी पडलेला आहे. त्यामुळे आज काय झालंय की एक सरपंच असतो, सरपंचाचा कालावधी पाच वर्ष असतो, तर आम्ही एक पांढरगोटा पॅटर्न तयार केला. एका सरपंचाने जर पाच वर्षात शंभर शंभर जर फळझाडं लावली तर पाचशे फळझाडं होतात. म्हणजे एक पाचशे फळझाडांची बाग तयार होते आणि पाचशे फळझाडांची बाग जर तयार झाली तर ते ग्रामपंचायतला कुठेतरी उत्पन्न भेटेल. आणि जेव्हा सरपंच जेव्हा पाय उतार होईल तेव्हा मला वाटते की पाचशे फळझाडांची एक गावाला गिफ्ट राहील. तेव्हा तो सरपंच पाय उतार झाल्यावर एवढं तर सांगू शकतो की मी पाचशे फळझाडं लावली आणि त्याच्यापासून उत्पन्न हो सुद्धा येईल ग्रामपंचायतला. कदाचित असं होऊ शकते पाच वर्षात सरपंच पाय उतार झाला आणि पाचव्या वर्षी फळझाडं लागली तर कदाचित तो गोडवा गावात निर्माण होईल. म्हणून मला असं वाटतंय की वृक्ष लागवड सप्ताह किंवा वृक्ष दिंडी हे गावात काढणे हे गरजेचं आहे. कारण एकंदरीत जगातील ग्लोबल वॉर्मिंग किंवा इतरत्र गोष्टी बघितल्या, माणसाचं जो प्रदूषण बघितलं, आज प्लास्टिक मुक्तीकडे आपण चाललोय, पण कुठेतरी आपण स्वतःच थैली किंवा कॅरी बॅग घेऊन चालत नाही. किंवा आपण वृक्ष लागवड करत असताना असं वाटतं लोकांना की झाड रमाकांतनी लावलं पाहिजे किंवा झाड प्रफुल्लनी लावलं पाहिजे, स्वतः कुठेतरी इनिशिएटिव्ह घेतला नाही. मला असं वाटतं प्रत्येकांनी हा इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे आणि इनिशिएटिव्ह घेऊन तो कुठेतरी उतरवायला पाहिजे. आणि प्रत्येक मला असं वाटते आज पांढरगोट्यात वृक्ष लागवड सप्ताह होतोय, मला असं वाटतं की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये वृक्ष लागवड सप्ताह कसा साजरा करता येईल आणि का त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करता येईल. आणि तुमच्या तुम्हाला काही मदत लागली तर वृक्ष संवर्धन टीमचं एक पेज सुद्धा आहे फेसबुकला, त्याला सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. आणि तिथे आमचे जे विविध जे आम्ही उपक्रम राबवत असतो त्याचा तुम्हाला वेळोवेळी ते भेटेल, तुम्हाला मार्गदर्शन भेटेल किंवा काही मदत लागली ती सुद्धा भेटेल.
मित्रांनो, आपण एक म्हण ऐकलेली आहे, तू फक्त एक पाऊल पुढे टाक, हजार पाऊल तुझ्या पुढे तुझ्या मागे येतील. तर ही फक्त मन ठेवूनच नाही तर रमाकांतदादाने ते प्रत्यक्ष आपल्या संकल्पात आपल्या जीवनात उतरवली आणि आज गावातले हजारो पावले आज त्यांच्या पाठीशी. आणि या तुम्ही बघितलेच आहे, इथले जे संपूर्ण झाडं आहेत ते आज निदान म्हणजे पाच ते सहा वर्ष या दोन वर्ष आधी लावलेले झाड आज लहानांचे मोठे कसे झाले हे त्याचं म्हणजे जिवंत उदाहरण आहे, तुम्ही बघू शकता.
अ, तर रमाकांत दादा, अ, मी असं पण ऐकलं की तुम्ही अ, ह, चंदनाचं वर्कशॉप सुद्धा घेतले होते. तर चंदनाबद्दल म्हणजे थोडक्यात आम्हाला माहिती पाहिजे. अ, नेमकं अ, तुम्ही चंदनाचे सुद्धा झाडं लावले आहेत तुम्ही, तर थोड्या माहिती द्या आम्हाला.
चंदनाच्या झाडाचा वर्कशॉप नव्हता घेतला आम्ही. चंदनाच्या झाडाचा आम्ही एक मार्गदर्शन शिबिर घेतलं होतं. दरवर्षी आमच्या गावात एकोणतीस तारखेला शंकरपट भरत होता, त्यानिमित्ताने आम्ही रक्त रक्तदान शिबिर इतरत्र घेतो. तुम्हाला मी चंदनाचं झाड दाखवतोय, तुम्ही तुम्ही बोलताय. आणि येथील प्रत्येक झाडाच्या मागे काही ना काही एक प्रत्येक गोष्ट लपलेली आहे. हे बघू शकता, हे आहे चंदनाचे झाड. तर चंदनाचे झाड आहे हे लग्नानिमित्त लावलेलं होतं. आणि आपण याच्यामध्ये एक हे सुद्धा सांगू शकतो की आपण या झाडांमध्ये प्रत्येक झाडांमध्ये आपण जवळपास बारा फुटाची गॅप आहे. म्हणजे तुम्ही आता आलं असाल तर इथून प्रत्येक झाडामध्ये गॅप बारा फूटची गॅप आहे. तर बारा फूटच्या गॅपमध्ये हा पांढरा चंदन आहे. तर आपण या चंदनाची सुद्धा लागवड करू शकतो. म्हणजे असं असू शकते की दहा ते बारा वर्षांनी प्रत्येक दोन झाडांच्या मधात जर एक चंदनाचं झाड लावलं तर तो एक गावाला एक उत्पन्न देणारा सुद्धा होऊ शकतो. कदाचित इथे आपल्याकडे जशी चारशे झाडं जर चंदनाची लावली आणि एक झाड जरी सपोज जर भविष्यात पन्नास हजारालाही विकला तर तर तो कुठेतरी गावाला एक एक जवळपास पन पन्नास लाख एक करोड रुपये उत्पन्न सुद्धा देईल. म्हणजे आपल्याला वृक्ष लागवडीतून आपण पैसे सुद्धा कमवू शकतो. तसंच पुन्हा मला एक सांगावंसं वाटते, मी एक आता राळेगण सिद्धीला गेलो असताना कार्बन क्रेडिटचा एक सुद्धा आपलं एक नवीन हे आलंय. कार्बन क्रेडिटचे सुद्धा तुमच्या जर शेताच्या बांधावर जर झाड असेल तर कार्बन क्रेडिटचे सुद्धा तुम्हाला पैसे मिळू शकतात. त्याची संकल्पना एकोणीसशे पंच्याण्णव पासून चालू आहे, ती कदाचित एक दोन वर्षामध्ये येईल. जसं चंदन झाडाच्या लागवडीला सुद्धा आधी परमिशन नव्हती, पण आता तुम्ही इथं बघू शकता की ही चंदनाची झाडं आहेत किंवा इतरत्र झाडं आहेत. आपण प्रत्येक झाडाच्या मधामध्ये आता प्लॅनिंग आहे की पुढच्या वर्षी वगैरे इथे आपण चंदनाची झाडं लावू, म्हणजे त्याच्यातून एक उत्पन्नाचा सोर्स सुद्धा तयार होईल.
तर मित्रांनो, अ, त्याच आपल्या वृक्षप्रेमी मतलब म्हणजेच अ, रमाकांत दादा शेंडे यांचं एक अ,
हो बोला, आता घरी किती वाजता पोहोचतो पाहतो.
रो- शेतकऱ्यासंदर्भात शेतकऱ्यांचा कुठेतरी फायदा व्हावा या संदर्भात वृक्ष संवर्धन टीमने हा एक पाऊल उचलला आहे. तो म्हणजे गावातला पाऊल म्हणजे दुग्ध डेअरीचा. तर आपल्याला थोडक्यात माहिती देतील.
कुठेतरी शेतकऱ्यांना फायदा व्हावा व शेतकऱ्यांना त्याचा दुधाचा योग्य हा मोबदला मिळावा म्हणून वृक्ष संवर्धन टीम पांढरगोटा गोठणगाव यांच्यातर्फे मदर डेअरीचं दूध संकलन केंद्र सुद्धा गावामध्ये सुरुवात करण्यात आली. कारण जिथे शेतकऱ्याला त्याच्या दुधाला तीन झिरो आठ झिरोला बावीस ते तेवीस रुपये हा रेट मिळत होता, तोच आता मदर डेअरीच्या माध्यमातून तीन झिरो आठ झिरोच्या दुधाला कुठेतरी अठ्ठावीस रुपये एक एम एस पी म्हणजे एकोणतीस रुपये रेट मिळत आहे. म्हणजे याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याचा एका लिटरवरती चार ते पाच रुपयाचा फायदा झाला. आणि एक पारदर्शकता जी आहे मदर डेअरीच्या दूध संकलन केंद्र वृक्ष संवर्धन टीमने चालू केल्यामुळे काय झालं की पारदर्शकता आली. लोकांना दुधाचं एक रेटचा फरक किती पडतोय प्रायव्हेट सेक्टर किंवा गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये, त्याच्यामुळे इथे कुठेतरी मदर डेअरीचं दूध संकलन केंद्र चालू झाल्यानंतर अचानक सर्वांना प्रायव्हेट सेक्टरवाल्यांना जाग आली की कुठेतरी आपला नुकसान होत आहे किंवा शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. तर त्वरित हा सेंटर ज्या दिवशी ओपन झाला त्याच दिवशी अनेक ज्या बाकी डेअरी आहेत त्यांची मीटिंग झाली की नाही बा हा रेट एवढा मिळत आहे, मग आपल्या डेअरीला का मिळत नाही. म्हणून मदर डेअरीचं सेंटर चालू झाल्यामुळे बाकी डेअरीचा सुद्धा एक ते दोन रुपयांनी फायदा झाला. त्याच्यामुळे आपण एक शेतकऱ्यांना कसा दुधाच्या भावामध्ये फायदा होईल याच्यासाठी आपण एक मदत केलेली आहे आणि कदाचित याचा फायदा भविष्यातील शेतकऱ्यांना होईल म्हणून मदर डेअरीसोबत जुळलेल्या विविध शासकीय योजनांची सुद्धा माहिती आज आपण मदर डेअरीच्या अंतर्गत देत आहोत. आणि पुढेही फक्त आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतरत्र माध्यमातून फक्त बोलत न बसण्यापेक्षा स्टँड विथ फार्मर म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांसाठी आपण तरुण मंडळी काय करू शकतो म्हणून हा एक छोटासा उपक्रम आहे. वृक्ष संवर्धन टीम आणि सर्वांची साथसंगत आहे. आज गावातील दूध इथे येतोय, गावातील लोकांना योग्य तो मोबदला मिळतोय आणि खा पैशांचा कुठेतरी योग्य तो वापर किंवा पैशामध्ये एकही रुपयाचा कुठे फरक पडत नाही. डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावरती ही दुधाचे पैसे प्रत्येक पाच, पंधरा आणि पंचवीस तारखेला जमा होतात, त्याच्यामुळे पैशाचा सुद्धा गैरव्यवहार होत नाही. म्हणून असं छोटे छोटे प्रकल्प शेतकऱ्यांसाठी सुद्धा वृक्ष संवर्धन टीम राबवत राहील आणि येणाऱ्या भविष्यात शेतकऱ्या स्टँड विथ फार्मर फक्त सोशल मीडियावरती म्हणण्यापेक्षा आपण शेतकऱ्यांसोबत शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून कसं उभं राहील याच्यासाठी प्रयत्नशील राहू. धन्यवाद.